करायचं स्टेजवर.
आली बघ. ज्यांची आतुरता होती.
ह्याच्यात व्हिडिओ कर.
त्याच्यात कर, लय क्लिअर आहे. एवढं केलं चालू आपण तेव्हा. माझ्या मोबाईल मध्ये लय व्हिडिओ क्लिअर आहे. शेखर, जवळ जा, जवळ जा, तिथे जवळ पाठव.
सन्माननीय पूज्य व्यासपीठ, गुरुजन व सुईच्या टोकाहूनही बारीक असं लक्ष देऊन दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करणारे प्रशिक्षक तसेच मावळ खोऱ्यातील उपस्थित छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनो व मासाहेब जिजाऊंच्या रणरागिणींनो, सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांचे समक्ष मी प्रणिता विजय जाधव शिवाजी महाराजांना व सर्व महापुरुषांना त्रिवार मानाचा मुजरा करते, मुजरा करते, मुजरा करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते.
पुढे जा रे. शाबास.
सह्याद्रीच्या कुशीत नांदल्या मासाहेबांच्या पाऊल वाटा, सह्याद्रीच्या कुशीत नांदल्या मासाहेबांच्या पाऊल वाटा, शिवकाळातील दिवस पाहिला सज्ज व्हा आता. मी मांडते हृदयातून शिवशंभूच्या गाथा, मी मांडते हृदयातून शिवशंभूच्या गाथा, झाला भारत भाग्य विधाता, जय भारत भाग्य विधाता.
अल्ट्रा पठ्ठ्या नाना माईचन खान झाला.
फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 अर्थात 19 फेब्रुवारी 1630 हा दिवस उजाडला. महाराष्ट्राच्या मातीत आणि जिजाऊंच्या कुशीत, महाराष्ट्राच्या मातीत आणि जिजाऊंच्या कुशीत चारित्र्य संपन्न शिवबाराजे जन्मले. सनई चौघडे रणशिंगांचा आवाज घुमू लागला, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात तोफाचा आवाज दणाणू लागला.
नाना माईचान तयारी लय जबरदस्त करून घेतला.
प्रजेच्या सुख शांती आणि समृद्धीचा पाया प्रथम जिजाऊंनी रोवला. या तत्वाच्या पावलावर पाऊल टाकत शिवरायांनी जनतेच्या कल्याणासाठी उभं आयुष्य खर्च केले. पित्यांनी उघड्या डोळ्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व घडविले. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा कौल सूर्यकिरणाच्या तेजाप्रमाणे संवर्धित करून घेतले. असं लोककल्याणकारी राज्य या महाराष्ट्राने आपल्या अंगाखांद्यावरती नांदवलंय. आपल्याला ताठमानाने जगायचं असेल तर, स्वतःला शिवतेज निर्माण करायचं असेल तर स्वतःच्या स्वार्थासाठी जगणं सोडून दिलं पाहिजे, जगणं सोडून दिलं पाहिजे. महाराजांच्या चारित्र्यातील कणभर जरी अंश आपल्या अंतःकरणात रुजवून ठेवला तर तुमच्या माझ्या जीवनाचं भाग्य झालं असं मी समजते. म्हणूनच रक्तात भिजले जरी मी हे अंत माझं दुर्दैवी नाही, रक्तात भिजले जरी मी हे अंत माझं दुर्दैवी नाही, आणि या स्वराज्य माझा देह असं अनमोल रत्न कुठेच नाही, आणि या स्वराज्य माझा देह असं अनमोल रत्न कुठेच नाही.
तिकडे
शिवराज या तत्वावर जगले आणि जगण्याचा अर्थ सुद्धा सांगून गेले. बुद्धीच्या बळावर लढा लढणारा राजा धर्मरक्षणात पारंगत झाला. धर्माने बाटवलेले नेतोजी पालकर मोहम्मद कुली खान झाला. राजा तुमच्या पुण्याईने मोहम्मद कुली खान पुन्हा नव्याने नेतोजी पालकर झाला. शिवरायांनी कुठल्याच धर्माला तुच्छ व नीच समजले नाही असं जगण्यामधून निष्पन्न करून दाखवले. अमेरिकामध्ये वेस्ट पॉइंट अकॅडमी आहे, त्या ठिकाणी 1659च्या प्रतापगडाच्या लढाईचा इतिहास शिकवला जातो. अख्ख्या जगामध्ये शिवरायांच्या कर्तृत्वाचा इतिहास शिकवला जातो. मग महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या राजाचा इतिहास किती गौरवाने डोक्यात घेतला पाहिजे. इतवर पोटाच्या खळगीसाठी आपली असामान्यता परक्याकडे गहाण ठेवू नका. हुमद्या घोड्यावरून धावणी घेणारा, सुवर्णमंडित पालखीतून गडसरी करणारा, माय माऊलीच्या मनावरती राज्य करणारा, सह्याद्रीचा तो कुबेर राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
500 रुपये दिले.
शिवजयंतीचा कार्यक्रम आपण केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
तू काय सांगू? नाव काय सांगू?
महाराजांचा जय जयकार केवळ 1-2 दिवस न करता वर्षाचे 365 दिवस महाराजांचे आदर्श जनतेमध्ये पेरण्याचे काम आपण केले पाहिजे, केले पाहिजे.
काय सांगतो? संघर्ष क्रांती परिसर. संघर्ष भालेराव, क्रांती परिसर, भीमनगर, सालेगाव.
स्वराज्यावर प्राण ओवाळून टाकणारे मावळे, राज्यधर्म पाळणारे शिवा काशीद म्हणजे महाराज, तो बहिर्जी नायकांची नजर म्हणजे महाराज, तो सूर्य म्हणजे महाराज, तो चंद्र म्हणजे महाराज.
जा. जा. छावा लेजन्स. जा.
स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून धगधगत्या काळजाचा स्वराज्य पृथ्वी तलावरती निर्माण करणारे म्हणजे महाराज. अहो एवढेच काय तर गरिबांच्या मनावरती राज्य करणारे सुद्धा महाराजच.
500 रुपये दिल्यावर म्हणल्यावर नाव, 500 रुपये दिल्यावर म्हणल्यावर नाव जरा मजबूत सांगा.
जाता जाता एवढेच बोलते, कोणाला कळो अथवा ना कळो, तुकोबाची बुडविली गाथा, संभाजीची करुणी घाता, भटांनी धर्म बुडविली होता.
जा. का सांगू? भीमरत्न युवा संघ सालेगाव.
येऊन पेशव्यांनी जाळला शिवशाहीचा मळा, कधी कळणार मावळ्या तुला शेंडीने कापलाय गळा, शेंडीने कापलाय गळा.
सांग फटकन भाषण. जा जा जा, खोय तर सांगतो, जा लवकर, पळ पळ पळ. छावा लेजन्स संघ सालेगाव.
अशी ही गद्दार बामणाची जात विश्वासाचा त्याने केला विश्वघात. अशी ही गद्दार बामणाची जात विश्वासाचा त्याने केलाय विश्वघात. अरे आजपासून नका लावू ते अरे त्यांना लळा, आजपासून नका लावू अरे त्यांना लळा, कधी कळणार मावळ्या तुला शेंडीने कापलाय गळा, शेंडीने कापलाय गळा.
अध्यक्ष संघर्ष भालेराव यांच्यातर्फे जापळ अध्यक्ष संघर्ष भालेराव.
एवढे बोलून मी इथे थांबते. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
हॅलो. तर बघा, आत्ताच्या भाषणाला सुरेश जाधव यांच्याकडून प्रणिताला 100 रुपये मिळाले आहेत. तर प्रणितांच्या त्यांचा स्वीकार करावा.
धन्यवाद.
तसेच
छावा लेझिम संघ सालेगाव, अध्यक्ष संघर्ष भालेराव यांच्यातर्फे प्रणिता जाधव हिला 500 रुपये बक्षीस देण्यात आले.
धन्यवाद.
तसेच श्री सुरेश जाधव यांच्याकडून सुशांतला 200 रुपयाचं पारितोषिक.
एवढं का चापचरला तर बिचारीनं भाषण.